नाथाभाऊ एकनाथ खडसे कितीही दावा करत असले की मी भारतीय जनता पार्टीमध्ये आता प्रवेश करतोय पंधरा दिवसामध्ये आणि तो आता गल्लीत नाही तर थेट दिल्लीमध्येच प्रवेश करतोय असं ते कितीही म्हणत असले तरी देवेंद्र फडणवीस हा तो प्रवेश होऊ देणार नाहीत असं सध्याचं चित्र आहे. ते कसं यासंबंधी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. हे बघा, एकनाथ खडसे हे म्हणजे आता बुजलेला दिवा आहे, विजलेला दिवा आहे असं girishmahajan टीका करतात आहे. बरं, एवढ्यापर्यंत थांबत नाही. girishmahajan यांनी मागच्या महिन्यामध्ये जे म्हटलं होतं की भ्रष्टाचाराचे कुलगुरू आहेत कोण? एकनाथ खडसे. म्हणजे एकशे सदोतीस कोटी रुपये त्यांनी रॉयल्टीचे हडप केले. ही कोणती रॉयल्टी? ती गौण कन खनिज घोटाळा. म्हणजे सरकारच्या तिजोरीत जमा होण्याच्या ऐवजी ती एकनाथ खडसे यांच्याकडे ती जमा आहे असं त्यांचा दावा आहे. त्याच्यानंतर भोसरीचा जो भूखंड घोटाळा जो सर्वाधिक गाजला, कोर्टबाजी झाली आणि ज्याच्यावरून त्यांचा राजीनामा घेण्यात आला होता, त्यामध्ये सत्तावीस कोटी रुपयाचा दंड त्यांना झालेला आहे. आणि आज असे बरेच उदाहरण आहेत. आणि शेवटी विजलेला दिवा हे असं girishmahajan का म्हणत आहेत? त्यांनी त्याची उदाहरणं दिली. यांचं ग्रामपंचायतमध्ये कोणी नाही, दूध संघामध्ये कोणी नाही, यांची पत्नी निवडणूक हरलेली आहे, कन्या हरलेली आहे, आणि आता यांच्या मागे कोण आहे? या एकनाथ खडसे मुक्ताईनगर मध्ये देखील कोणीच यांच्या मागे नाही. मग अशा माणसाला पुन्हा प्रवेश घेऊन असं काय एवढं मोठं साध्य केलं जाणार आहे? असं गिरी girishmahajan हे कुणाच्या, म्हणजे girishmahajan हे संकटमोचक आहेत, ते कुणाचे आहेत? देवेंद्र फडणवीस यांचे आहेत. भारतीय जनता पार्टीचे नंतर आहेत ते, पण आधी ते आहेत देवेंद्र फडणवीस यांचे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजनांना एवढं जे बळ दिलेलं आहे त्याचं कारण काय? त्याचं कारण अर्थातच एकनाथ खडसेच आहेत पुन्हा. आता ज्या वेळेला दोन हजार एकोणीसमध्ये एकनाथ खडसे यांचं तिकीट कापण्यात आला निवडणुकीमध्ये, त्याच्यानंतर विनोद तावडे यांचं तिकीट कापण्यात आलं. मग आता प्रश्न असा होता की आता एकनाथ खडसे यांना आपण संपवायचं आहे आपल्या, कारण ते मुख्यमंत्री पदाचे सम स्पर्धक आहेत आपले, मग ते त्यांना रोखायचं आहे म्हणून गिरीश महाजनांचा अतिशय चांगला वापर देवेंद्र फडणवीस यांनी केला. आता देवेंद्र फडणवीस मुळात यांचं जे भारतीय जनता पार्टीमध्ये जे एक जबरदस्त असं करिअर आहे, ते भारतीय जनता पार्टीतले maharashtra तले सर्वोच्च नेते आहेत. त्यांना ज्या ज्या वेळेला पदं मिळाली त्या त्या वेळेला हे आपसातल्या राजकारणामुळेच मिळालेली आहे. म्हणजे नितीन गडकरींच्या विरोधातला हा सूर आहे आपला, भला तो जाहीर नसला तरी अंदर की बात आहे म्हणून तो जो काही आहे त्याचा वापर करून घेतला पाहिजे. म्हणून पंतप्रधान narendramodi यांनी दोन हजार चौदामध्ये ते घोषित घोषित करून टाकलं होतं. आणि मग ती घोषणा झाली, काय झाली ती?
देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र, मग ते झालं पॉप्युलर, ते देखील झाले. कारण नितीन गडकरींना शक. दुसरं, त्याच्या आधी गोपीनाथ मुंडे यांच्यामुळं प्रदेशाध्यक्षपद देवेंद्र फडणवीस यांना मिळालं. म्हणजे आता काय, तेही नितीन गडकरीच्यामुळं. म्हणजे एक काळ असा होता, एक इरा असा होता की मुंडे महाजन यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रचंड चालायचं राजकीय दृष्ट्या, आणि नितीन गडकरी हे थोडेसे मागे मागे असायचे. मग नितीन गडकरींच्या nagpur मधला अगदी रेशीम बागेच्या जवळचा एक तर कट्टर स्वयंसेवक आपल्या जर उपयोगाला येत असेल तर तो देवेंद्र फडणवीस, म्हणून देवेंद्र फडणवीस यांना प्रदेशाध्यक्षपद मिळावं म्हणून गोपीनाथ मुंडेंनी प्रयत्न केले आणि ते यशस्वी देखील केले. हे देवेंद्र फडणवीस आपल्या मागच्याच सीटवर म्हणजे जागेवर बसतात विधानसभेमध्ये, आणि त्यांना ती जागा कोणी दिली? एकनाथ खडसे यांनी दिली, असं ते स्वतः सांगत आहेत. तर हे यांचं मग हे जे टोकाला, मग आता एक वळण असं असं आहे की ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळेला माझ्यावर अन्याय झाला, मी किती बुजुर्ग होतो. जसं गोपीनाथ मुंडे यांची मुख्यमंत्री पदाची इच्छा काही पूर्ण होऊ शकली नाही, ती कुणी केली का नाही होऊ दिले वगैरे त्याचाही सर्वश्रुत आहे ते. मग आता एकनाथ खडसेंचा कुठून नंबर लागणार त्याच्यामध्ये? परंतु एकनाथ खडसे यांच्या मनामध्ये तो सल की आपण सायकलवर फिरून इकडं तिकडं करून पक्ष बांधला, ओबीसी हे लेवा पाटील अमुक तमुक एवढी साठगाठ बांधली, गोपीनाथ मुंडेंच्या खांद्याला खांदा लावून सगळं आपण एवढे परिश्रम घेतले, आपल्या पदरी पडलं काय? काहीच नाही पडलं. आणि देवेंद्र फडणवीस हे मात्र काना मागून आले आणि तिखट झाले, इतके तिखट झाले की आपण आपल्याला ते अगदी पचनी काहीच पडले नाही, त्याच्यामुळे आपल्याला बाहेर पडावं लागलेलं आहे. मग चार वर्षापूर्वी ते गेले, मग त्यांनी जो शंखनाद केला तो अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने केला. आता विधान परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे आमदार म्हणून ज्या ज्या वेळेला बोलण्याची संधी एकनाथ खडसे यांना मिळाली मधल्या काळामध्ये, त्या त्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री म्हणून कसे निष्क्रिय आहेत, कसे फेल गेलेले आहेत, त्यांचा कसाच कशाच कुठंच धाक नाही आहे, कुठले निर्णय घेता येत नाही, गुन्हेगारी कशी वाढलेली एकदम त्यांची, म्हणजे त्यांचं वस्त्रहरण जेवढं जेवढं करता येईल ज्या भाषेमध्ये त्या भाषेमध्ये त्यांनी विधान परिषदेमध्ये केलेलं आहे ते. मग आता इतके दोघांमध्ये इतकं मोठं कटू म्हणजे संबंध आहेत, इतकं मोठं त्यांच्यामध्ये शत्रुत्व आहे, असं असताना एकनाथ खडसे ज्या वेळेला असं म्हणतात आहे की माझी चर्चा कुठं झाली आहे, दिल्लीमध्ये झाली. आता मग ते प्रद प्रदेशाध्यक्ष चंद्रकुळे बावन साहेब वगैरे असं म्हणतात ते एकनाथ खडसे, ते काय म्हणालेले आहेत की शेवटी कुणाला कधी कुठे कसा प्रवेश द्यायचा हे केंद्रीय समिती आणि राज्य समिती ही पक्षामधली ठरवते, त्यानुसार आता केंद्रीय समिती काय ठरवते, त्यांचा काय निरोप येतो त्याच्यावर आम्ही बोलू. आता प्रदेशाध्यक्ष म्हणून ते कसं आहे, त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसे यांच्यामधलं एक सामंजस्य त्यांनी अशी एक प्रतिक्रिया आपली देऊन टाकलेली आहे. म्हणजे जर झालंच म्हणजे उद्या देवेंद्र फडणवीस यांची डाळ शिजली नाहीच त्यांनी किती रोखलं आणि एकनाथ खडसे यांना घ्यावं लागलं तर आपण जे म्हटलं होतं ते खरं आहे. म्हणजे शेवटी बावनकुळे यांनी आपले पत्ते असे ठेवलेले आहेत व्यवस्थित राखून, पण girishmahajan मात्र काय तोंड चूक घेतात. आता बघा, देवेंद्र फडणवीस अजून का विरोध करू शकतात, म्हणजे त्याचं कारण असं आहे, एक तर आपल्यावर टीका होती की आपल्यामध्ये भ्रष्ट नेता येतो, आपण त्याला पावन करून घेतो, शुद्ध करून घेतो त्याला, एवढी टीका होती. आपण इतर पक्षामधले जे काही भ्रष्ट नेते आहेत म्हणजे हसन मुश्रीफ आहे, प्रफुल्ल पटेल आहेत आणि साक्षात अजित पवार आहेत, अजून बरेच नेते आहेत, हर्षवर्धन पाटील याच्या आधी घेतलेले, हे सगळे नेते इतर पक्षातले होते. त्यांना त्यांच्याबरोबर आपण जे काही साठगाठ बांधली ती आपली राजकीय युती होती आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबरची भावनिक युती, हिंदुत्ववादी विचारधारा. मग त्यामध्ये जर असा जर विचार केला आपण की भावनिक युती आणि स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप म्हणजे राजकीय युती याच्या तुलनेमध्ये एकनाथ खडसे तर हे आपल्याच पक्षामध्ये होते. मग एकनाथ खडसे यांच्या मागं सी डी लागलेली, ई डी लागलेली, अमुक आहे तमुक आहे तमुक आहे, I T I, C B I हे सगळ्याच यंत्रणा लागलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ते दोषी ठरलेले आहे. त्यांना इतकंच नाही, त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा देखील त्यावेळेला द्यावा लागलेला आहे. अशा नेत्याला आणि ज्याच्या मागे काहीच जनाधार नाही अशा भ्रष्ट नेत्याला आणि जो पक्षाच्या विरुद्ध बोललेला आहे, अनेकदा विधान परिषदेच्या पटलावर बोललेला आहे, बाहेर ते पत्रकारांना मीडियाशी वारंवार बोलत आलेले आहेत, म्हणजे आपला जेवढा उपमर्द करता येईल देवेंद्र फडणवीस यांचा तेवढा त्यांनी केलेला आहे. आणि तो माझ्या एकट्याचा नाही, व्यक्तीचा नाही, तर तो पक्षाचा अवमान त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना कशाला पक्षात घ्यायचं असं देवेंद्र फडणवीस म्हणू शकतात आणि आपलं ते राजकारण जे आहे ते पुन्हा एकदा यशस्वी करू शकतात. याला दुसरी शक्यता अशी आहे की याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना या एकनाथ खडसे यांना रोखण्यामध्ये यश मिळू शकतं. त्याचं कारण असं आहे की आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर एकदम आपण जर काही असा निर्णय घेतला तर आपल्याला ते कुठल्याच जर अर्थाने फायद्याचं नाही तर आपण करायचं कशाला. आणि दुसरीकडे म्हणजे एकनाथ खडसे हे म्हणत आहेत, भाजपमधला कुठलाही नेता किंवा प्रवक्ता त्यांनी कुठेही त्या संबंधी बोललेलं नाही. भले आता विनो विनोद तावडे जे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत ते मग ते वेगवेगळ्या पद्धतीने ते म्हणत आहेत ते, आणि राष्ट्रीय सरचिटणीस पद जे आहे मोठं पद आहे, म्हणजे वयाने लहान असलेले म्हणजे एकनाथ खडसे यांच्यापेक्षा तावडे हे एकनाथ खडसे यांच्याबद्दल सहानुभूती का बाळगू नयेत, कारण दोघंही कसं आहे की समदुःखी आहेत ते. दोन हजार एकोणीसमध्ये विनोद तावडेंचं देखील तिकीट कापलं गेलेलं होतं आणि त्याला अर्थात देवेंद्र फडणवीस हे कारणीभूत होते. म्हणजे मुख्यमंत्री पदाचे दावेदार विनोद तावडे असतील, पंकजा मुंडे असतील, एकनाथ खडसे असतील, यांचे तिकीट कापले गेलेले आहे. मग आता ज्या ज्या वेळेला बीडला जायची वेळ आली, भगवानगड, नाथ तो नारायणगड, इकडं तिकडं गोपीनाथगड, त्या त्या वेळेला एकनाथ खडसे आवर्जून पंकजा मुंडे यांच्याकडे गेलेले आहेत.
म्हणजे ह्या तिघांचं जे आहे, त्यांची जी युती आहे, कारण ते समदुःखी आहेत, त्यांची जी युती आहे ती ती जगजाहीर आहे. अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस आता हा त्यांच्या ह्या कसं म्हणजे आपली आपली जी काही इज्जत आहे त्या अर्थाने राजकीय इज्जत भारतीय जनता पार्टीमध्ये आणि आपलं जे वजन आहे ते वजन कमी करून घेतील का, हाच खरा प्रश्न आहे एकनाथ खडसे यांना प्रवेश देऊन किंवा त्याला संमती देऊन. तर बघूयात या पंधरा दिवसामध्ये काय घडतंय ते. तर आपल्याला जे वाटेल ते बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि माझी आपल्याला पुन्हा एकदा विनंती की चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.